नमस्कार, Cooking Time Marathi मध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गाड्यावर मिळतो अगदी तसाच थंडगार बदाम मिल्कशेक बनवणार आहोत. बनवायला खूप सोपा आहे, अगदी कमी कष्टात तयार होतो. उन्हाळ्यामध्ये मुलांना सुट्टी असते तर त्यांना तुम्ही अशा प्रकारचा हेल्दी बदाम मिल्कशेक नक्कीच बनवून देऊ शकता. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी इथं मी अर्धा लिटर गाईचं दूध घेतलं आहे. आता दूध मी उकळायला ठेवलं आहे. बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी इथं मी व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतली आहे. कस्टर्ड पावडर घातल्यामुळे होतं काय, तयार होणारा बदाम मिल्कशेक छान दाटसर क्रीमी असा तयार होतो. अर्धा लिटर दुधासाठी मी छोट्या चमच्याने 2.5 चमचे इतकी कस्टर्ड पावडर घेतली आहे. यामध्ये आपल्याला थंड दूध घालायचं आहे व याचं छान मिश्रण तयार करायचं आहे. यामध्ये लक्षात ठेवा, गरम दूध घालायचं नाही. जर का तुम्ही गरम दूध घातलं तर याच्या गुठळ्या होतील व मिश्रण व्यवस्थित तयार होणार नाही. आता इथे मी रात्रभर पाण्यामध्ये बदाम भिजत घातले होते 15 ते 20. तर तुम्हाला घाई असेल तर हे बदाम तुम्ही 2 ते 2.5 तास चांगल्या कडकडीत पाण्यामध्ये भिजून घेऊ शकता. भिजवलेल्या बदामाचं आपल्याला साल काढून टाकायचं आहे. तर इथे पहा, मी सगळ्या बदामाचं साल छान काढून घेतलं आहे. आता यापैकी मी थोडेसे बदाम गार्निशिंगसाठी ठेवणार आहे, 4 ते 5, व बाकीचे भिजवलेले बदाम आहेत त्याचे आपण पेस्ट करून घेणार आहोत. ही आपण बदाम मिल्कशेक करताना वापरणार आहोत. अशी पेस्ट तयार करून घातली की तयार होणारा बदाम मिल्कशेक छान दाणेदार असा तयार होतो. सगळ्यात अगोदर हे आपल्याला असंच मिक्सरला फिरून घ्यायचं आहे व यानंतर यामध्ये मी थोडंसं दूध घालणार आहे व याची आपल्याला छान बारीकसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. एकदम बारीकसर अशी पेस्ट करायची आहे. तर इथे पहा, मी छान अशी पेस्ट तयार करून घेतली. इकडे आपलं दूध छान उकळलं गेलं आहे. तर आता यामध्ये तुम्हाला आवडीनुसार साखर घालायची आहे. तर इथं मी 2 चमचे इतकी साखर घातली आहे. बदाम मिल्कशेक थोडासा गोडसरच करायचा. तर 2 चमचे साखर घातली, याला मी छान ढवळून घेतलं. आता आपण तयार केलेली बदामाची पेस्ट यामध्ये घालायची आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण तयार केलेली कस्टर्ड पावडरची पेस्ट यामध्ये घालायची आहे. तर आता ही पेस्ट घालताना, हे मिश्रण घालताना एका साईडने आपल्याला पळीने दूध हलवत राहायचं आहे व एका साईडने कस्टर्ड पावडरचं मिश्रण आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचं आहे.
कस्टर्ड पावडर घातल्यानंतर आता हे आपल्याला चांगलं 8 ते 9 मिनिटं छान उकळून उकळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण बदामची पेस्ट घातली ती छान शिजली जाईल व तयार होणारा बदाम मिल्कशेक छान दाटसर असा तयार होईल. तर चला, हा बदाम मिल्कशेक जवळपास मी 9 ते 10 मिनिटं छान उकळून घेतला आहे. उकळून घेतल्यानंतर आता हा आपल्याला रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचा आहे. लगेचच गरम गरम हा आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा नाही. तयार झालेलं बदाम मिल्क आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर जवळपास 2 ते 3 तास हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. यानंतर थंडगार झालेला बदाम मिल्कशेक आपल्याला प्यायला घ्यायचा आहे. व सर्वात शेवटी यावरती बदामाचे काप करून छान गार्निश करायचं आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचे काप करून घालू शकता, ऑप्शनल आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा व शेअर देखील करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व ही अत्यंत सोपी व हेल्दी रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.